नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पत्ता गोबीची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे पत्ता गोबी करायला लागणारं साहित्य सांगते. ही मी पत्ता गोबी व्यवस्थित चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला किती लोकांसाठी करायचे आहे त्यानुसार तुम्ही घ्या. मी इथे हे एक गोबीचं फूल घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित चिरल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. एक बटाटा, कांदा, अर्धा कांदा, कढीपत्ता, एक टमाटर, हिरव्या मिरच्या आणि आलं लसणाची पेस्ट एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला आता फोडणी करून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे, हे बघा. आता याच्यामध्ये आपण टाकूया जिरं आणि मोहरी. याला छान तडतडूया. जिरे मोहरी व्यवस्थित झाले की याच्यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या मिरच्या व्यवस्थित झाल्या की आता कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपला उभा चिरलेला कांदा, कांद्याचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत याला व्यवस्थितपणे आपण परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित झाला की यात आलं लसणाची पेस्ट टाकायची. ही मी ताजी करून घेतली आहे, तुम्ही पण ताजीच आलं लसूण वापरा. ताजा आलं लसूणने भाजीला खूप छान स्वाद येतो. याला पण छान आता आपण परतून घेऊया. व्यवस्थित आलं लसूण होतपर्यंत याला कमी याच्यावरती आपण आता शिजवून घेऊया.
आलं लसूण व्यवस्थित इथे परतल्या गेला आहे. हे बघा, आलं लसूण झालं की याच्यात आपण आता हळद टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट तुम्ही खाता त्यानुसार तुम्ही यूज करा. मी ही भाजी दुपारच्या जेवणाला करत आहे. आता याच्यानंतर याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर आता छान मिक्स करून घेऊ. व्यवस्थित झालं की याच्यात आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतरच मीठ टाका पटकन, म्हणजे टमाटर शिजायला ते हेल्प होतं. टमाटर लवकर शिजले जातात मिठामुळे. आता याला छान व्यवस्थित मीठही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाला जळू नये म्हणून याच्यात मी थोडं पाणी टमाटर शिजायला टाकून देते. आता ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित मसालाही शिजेल आणि टमाटर पण व्यवस्थित शिजते. आता इथे आपण चेक करून घेऊया, आपले मसाले व्यवस्थित शिजले आहेत. बघा, टमाटर व्यवस्थितपणे पूर्णपणे शिजलेत. असे आपले व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. आता याच्यात आपण एक हा आपला चिरलेला बटाटा टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, मला आवडते म्हणून मी हे टाकते. बटाटा टाकला की आता आपला बारीक चिरलेला कोबी टाकून घेऊया. तुम्हाला किती लोकांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही कोबी वापरा. ही कोबी शिजून क्वांटिटीला कमी होते, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता कोबीला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. फ्लेम कमीच ठेवू.
कोबी व्यवस्थित मसाल्यामध्ये आपण आता मिक्स करून घेऊया. छान मसाला कोबीला व्यवस्थितपणे लागला पाहिजे, म्हणजे शिजताना कोबी व्यवस्थित मग शिजेल. हे बघा, त्याला छान आता याला आपण कमी फ्लेमवरती झाकण लावून शिजवून घेऊया. आणि याची फ्लेम कमीच ठेवायची, वाढवायची नाही. याला छान मऊसूद शिजू देऊया. आता चेक करून घेऊ. बघा भाजी कशी मऊ झाली आहे. त्याची क्वांटिटी आपण जेवढी टाकली होती त्यापेक्षा कमी झाली. शिजून ही भाजी कमी होते. छान हळू याच्यावरती बघा कशी मऊसूद शिजली आहे. एक नंबर होते ही भाजी एकदम. पण यातला जे ओलावा आहे ना तो शिजवून कमी नको करा, कारण की त्यातला जो ओलावा आहे ना जेवताना खूप छान वाटते. एकदम कोरडी भाजी चांगली नाही वाटत, म्हणून थोडंसं याच्यातला ओलावा राहू द्यायचा शिजवता वेळेस. आता याच्यावरती भाजी आता आपली व्यवस्थित शिजली आहे. हे बघा, बस ह्यात यालाच आपल्याला ठेवायचं आहे. ही व्यवस्थित शिजली आहे. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. किती छान रंग आला आहे आणि स्वादला पण खूप सुंदर लागते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ही भाजी करून बघा. आपली पत्तागोबीची भाजी एकदम रेडी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.